पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस काका आणि पोलीस दिदी उपक्रम राबवण्यात येणार आहे.
पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर अंतर्गत पोलीस काका आणि पोलीस दिदी हा उपक्रम प्रभावीपणे राबवण्याकरिता पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तसंच पोलीस ठाण्याकडील पोलीस काका आणि पोलीस दिदी या उपक्रमाकरिता नेमण्यात आलेले आठ पोलीस अधिकारी आणि तेवीस अंमलदार यांची उपस्थिती होती. या बैठकीकरिता पोलीस आयुक्त यांनी उपस्थित असलेले अधिकारी आणि अंमलदार यांना शाळेतील मुलांमध्ये पोलिसांबाबत विश्वास निर्माण करून पोलीस हे आपल्या सुरक्षिततेसाठी असतात अशी जाणीव करून देण्यास सांगितलं. तसंच या शाळा भेटीदरम्यान शाळेतील सर्व शिपाई तसंच शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे, शाळेच्या सुरक्षिततेबाबतच्या उपाययोजना याबाबतची माहिती घेण्यास देखील सांगण्यात आलं. तसंच शिक्षक आणि शाळेतील इतर कर्मचारी, शिपाई यांची माहिती, त्यांच्या आधार कार्डची माहिती याची नोंद घेण्यास सांगितलं. शाळेतील मुलांच्या सुरक्षेकरिता गार्ड नेमण्यासाठी शाळांना सूचना देण्यास सांगितल्या. तसंच या बैठकीदरम्यान उपस्थित असलेले सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी उपस्थितांना हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता प्रोत्साहन दिलं. तसंच शाळेतील शिपाई वर्ग हे चांगल्या वर्तवणुकीचे नेमण्यास शाळेला सूचना देण्यात याव्या असं देखील सांगितलं. याचप्रमाणे शाळेतील मुलांच्या पालकांमध्ये देखील या उपक्रमाची जनजागृती करण्यास सांगण्यात आलं. या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या अधिकारी आणि अंमलदारांना पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे यांनी पोलीस काका आणि पोलीस दिदी या उपक्रमाचं प्रशिक्षण दिलं. तसंच उपस्थितांना गुड टच बॅड टच याबाबतचे व्हिडिओ यावेळी दाखवण्यात आले. या बैठकीमध्ये सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक करुणा चौगुले यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे यांनी मानले.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर सात, जवाहर वसतिगृह, park Chowk, Solapur four one three zero zero one. Phone nine five double two eight double seven seven nine.
Genus fitness आमचा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी सहा नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये.
तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता T N S Fitness, first floor, Chippa Complex, opposite old W T College, near Pachhapeth, Solapur. Contact eight zero double five zero double nine double nine, eight zero double five two four double nine double nine.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for